नमस्ते सर्वांना, Ujwala's journey या माझ्या छोट्याशा ब्लॉगमध्ये माझ्या यूट्यूब फॅमिलीचं मी स्वागत करते. आता गणपती बाप्पांचं आगमन होत आहे, त्याच्यामुळं सर्वांच्याच घरी धावपळ चालू असेल. तर त्याच्यासाठी आपण प्रसादासाठी आज आपण बुंदीचे लाडू बनवणार आहोत. तर त्याच्यासाठी काय काय साहित्य लागते ते पाहूयात. बुंदीचे लाडू लवकर जरी बनवून ठेवले तरी त्यांनी ते काय खराब होत नाहीत. या कपने मी दोन वाटी कप बेसन पीठ चाळून घेतलेलं आहे. दोन वाटी साखर, जर तुम्हाला गोड नको असेल तर दीड वाटी साखर घेतली तरी चालेल. थोडंसं मीठ, इलायची, हिरवा रंग, लाल रंग आणि पिवळा रंग. बुंदी करायला सुरुवात करूयात. बेसन पीठमध्ये पाव टेबलस्पून मीठ टाकून घेऊ. याच्यामध्ये थोडं थोडं पाणी करून आपण मिश्रण तयार करून घेऊयात. पीठ आता आपण सर्व भिजून घेतलं. याच्यातल्या जे गाठी आहेत ना ते सुद्धा मोडून घेतल्यात चांगल्या. पण पीठ आहे ना एक दहा मिनिट पूर्ण असं फेटून घ्यायचं एकाच दिशेने, त्याच्यामुळे हे पीठ हलकं फ्लफी होतं आणि त्याच्यामुळं मग बुंदी जे पडती ना ती एकदम गोल गरगरीत अशी पडती. मग हे पीठ भिजण्यासाठी दहा मिनिट ठेवूयात. बेसन पीठ भिजत आहे तोपर्यंत आपण पाक बनवून घेऊयात. त्याच्यासाठी साखर, ह्या वाटीने बेसन पीठ आपण दोन वाटी घेतलेले आहे, तर मी दोन वाटी साखर घेतलेली आहे. तुम्हाला जर गोड जास्त नको तर त्याच्यासाठी मग दीड वाटी जरी साखर घेतली ना तरी पण चालेल. आता मी दोन वाटी साखर घेतलेली आहे. एक वाटी पाणी टाकून घेऊ. गॅस चालू करते. साखर वितळेपर्यंत मी फुल गॅस ठेवलेला आहे आणि एकदा पाकाला उकळी आली ना की नंतर मग आपण गॅस बारीक करू. गॅस आता मी मीडियम करत आहे. पाकाला उकळी आली. आता पाक आपण जरा वेळ शिजून देऊयात. आपल्याला गोळीबंद पाक करायचा नाही. पाक आपण जवळजवळ हा दहा मिनिट शिजून घेतलेला आहे. पाक मी पुन्हा सहा ते सात मिनिट चांगला शिजून घेतलेला आहे, एकदम मंद गॅसवरती. गरम ह्याच्यात पाहायचं नाही कधी, थोडासा जरा थंड करून घ्यायचा. आता याची तार होत आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊयात. पाकामध्ये विलायची टाकून घेऊयात.
कढई तापली की आपण याच्यामध्ये तेल टाकून घेऊयात. बेसन पीठ दहा मिनिट झालं भिजलेलं आहे. याच्यामध्ये आता आपण खाण्याचा सोडा पाव टीस्पून टाकून घेऊयात. आपण मिक्स करून घेऊयात. हे पहा, आता आपण बुंदी पाडून घेऊ. बुंदी पाडण्यासाठी मी खिसणी घेतलेली आहे. आता आपण ना रंगीत बुंदी करणार आहोत, तर त्याच्यासाठी मी या डब्यांमध्ये थोडी थोडं थोडं मिश्रण याच्यात टाकून घेऊ. येलो लेमन कलर टाकून घेऊ. त्याच्यामध्ये आपण ग्रीन कलर टाकून घेऊयात. अगोदर मी तेल चांगलं तापून घेतलं, त्याच्यानंतर मग गॅस एकदम मीडियम केला गॅस आणि त्याच्यानंतर बुंदी आपण पाडून घेत आहे. तर ही बुंदी तांबूस रंगावरती भाजून घ्यायची, पांढरट ठेवायची नाही, त्याच्यामुळं आतपर्यंत चांगली बुंदी भाजून निघते. आता आपण काढून घेऊयात. मस्त अशी आपली बुंदी तयार झालेली आहे. आता राहिलेली बुंदी आपण करून घेऊयात. हे पहा, अशी ही लाल कलरची बुंदी तयार झालेली आहे. हे पहा, आपण येलो कलरची बुंदी तयार करून घेतलेली आहे. पाक कोमटच आहे, एकदम गरम पण पाक त्याच्यात घालायचा नाही. आता थोडं थोडं करून आपण याच्यावरती पाक टाकून घेऊयात आणि लगेच बुंदी अशी हलवून घ्यायची. हे पहा, बुंदी आपण अशीच झाकून ठेवूयात एक तासभर तरी, म्हणजे मग त्याच्यात बुंदीमध्ये पाक सगळा ओढला जाईल व आपली बुंदी सगळी अशी रसरशीत होईल. जेवढा ओलसरपणा होता ना ते बुंदीने पूर्णपणे सगळं बुंदीने सगळं ओढून घेतलेले पहा. हे बघा, आता लाडू वळायच्या अगोदर काय करायचं, साधं पाणी एक हाताला लावून घ्यायचं आणि नंतर मग बुंदीचे लाडू वळायला घ्यायचे.
तुम्ही गणपती बाप्पांच्या प्रसादासाठी ना अशीच बुंदी सुद्धा देऊ शकता, मोकळी अशीच करून ठेवायची. हे पहा, हे पहा, मस्त आपले लाडू असे वळून होतात आहेत. समजा लहान मुलांना जर तुम्हाला छोटे छोटे लाडू द्यायचे असतील ना तर हे सुद्धा असे लाडू हातावर देण्यासाठी खूप छान आहेत. हे पहा, शेवटपर्यंत आपले बुंदीचे लाडू मस्त वळून होतात आहेत. आणि ज्यावेळेस पाक वळला असतो ना त्यावेळेस अजिबात लाडू वळायचा नाही. पूर्ण सुक्का झाला ना की असेच मग लाडू वळायचे. पहा, मस्त लाडू वळून झाले शेवटपर्यंत. हे पहा, बाप्पांच्या प्रसादासाठी बुंदीचे लाडू तयार झालेले आहेत. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.